Ladki Bahin योजनेमध्ये मोठा निर्णय घेण्यात आला. मोठा निर्णय असा घेण्यात आला की जवळपास 26 लाख बहिणी अपात्र झाल्या. 26,34,000 बहिणी काही अपात्र झाल्या, त्यांचा हप्ता डायरेक्टली बंद झाला. त्यामध्ये काही पुरुष होते, काही महिला ज्या होत्या त्या महिला दोन दोन योजनेचा लाभ घेत होत्या. काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त बहिणी लाभ घेत होत्या. अशा बहिणींना डायरेक्टली अपात्र करण्यात आलं. ओके. आणि महत्त्वाचं म्हणजे आता हा जुलैचा हप्ता त्याच बहिणींना मिळत आहे ज्या बहिणी पात्र आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे पात्र असून आता या बहिणींना 1500 रुपये येणे सुरू झालेले आहे. मोबाईलचे SMS check करा बहिणींनो, खात्यामध्ये पैसे पडणे सुरू झाले. सर्व लाडक्या बहिणींना पैसे येत आहे. सर्व जिल्ह्यातील सर्व बहिणींच्या खात्यामध्ये पैसे पडणे सुरू झाले आणि ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट लाडक्या बहिणींसाठी आहे. चेक करा मोबाईलचे SMS check करा बरं तुम्ही सर्वांनी, पैसे येणे सुरू झालेले आहे. या क्षणाची ही सर्वात मोठी आनंदाची बातमी होती.